KIMS UAIMS सांगलीमध्ये 6 वर्षाच्या मुलीवर ही एक अत्यंत दुर्मिळ हृदय शस्त्रक्रिया यशस्वीरित्या करण्यात आली. या मुलीला छाती दुखणे, धडधड वाढणे आणि श्वास घेण्यास त्रास अशी लक्षणे जाणवत होती. तिच्या पालकांनी अनेक ठिकाणी डॉक्टरांचा सल्ला घेतला होता आणि तिला मुंबईला नेण्याचा सल्ला मिळाला होता. मात्र KIMS UAIMS चे बालरोग तज्ज्ञ डॉक्टर श्रीकांत माने यांनी मुलीची तपासणी केली असता तिला कोरोनरी कॅमेरल फिस्टुला हा दुर्मिळ जन्मजात हृदयाचा आजार असल्याचे निदान झाले. हा आजार सर्वसामान्य लोकसंख्येत 0.002% इतकाच दुर्मिळ प्रमाणात आढळतो. लहान मुलामध्ये तर आणखीनच कमी प्रमाणात दिसतो. डॉक्टर माने यांनी पालकांना सांगितले की हा आजार ओपन हार्ट सर्जरी न करता केवळ दुर्बीणद्वारे बरा करता येतो. अवघ्या 2 तासांच्या शस्त्रक्रियेनंतर मुलीच्या हृदयातील पिस्तुला बंद करण्यात आला आणि त्याला नवीन जीवनदान मिळाले. शस्त्रक्रियानंतर दुसऱ्याच दिवशी रुग्णाला डिस्चार्ज करण्यात आले. ही शस्त्रक्रिया महाराष्ट्राच्या उर्वरित भागात प्रथमच करण्यात आली असल्याने हा टप्पा महत्त्वाचा ठरला आहे. यावेळी युनिट हेड निरंजन जोशी म्हणाले, रुग्णालयात आधुनिक वैद्यकीय तंत्रज्ञान आणि तज्ज्ञ डॉक्टरांची टीम उपलब्ध आहे. ग्रामीण व लहान शहरातील रुग्णांनाही मुंबई किंवा पुण्यासारख्या मोठ्या शहरात न जाता अत्याधुनिक उपचार मिळावेत हा आमचा प्रयत्न आहे. अशा दुर्मिळ शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडणे म्हणजे आरोग्यसेवा व्यवस्थेची ताकद आणि रुग्णांच्या विश्वासाचे प्रतीक आहे. KIMS UAIMS सांगलीतील झालेली दुर्मिळ शस्त्रक्रिया मुलीच्या कुटुंबासाठीच नव्हे तर संपूर्ण परिसरातील रुग्णांसाठी आशादायक ठरली आहे.
मी डॉक्टर श्रीकांत माने, लहान मुलांचं हृदयरोग तज्ज्ञ, सांगली येथील उषःकाल किम्स हॉस्पिटल येथे कार्यरत आहे. 2 दिवसापूर्वी आमच्या येथे हुदा बागवान, 6 वर्षाची मुलगी, एक अतिशय दुर्मिळ हृदयाच्या आजारासाठी ट्रीटमेंटसाठी रिफर करण्यात आलं होतं. तिला आमच्याकडे मिरजेतले बालरोगतज्ञ संदीप सूर्यवंशी यांनी पाठवले होते. तिला ऑलरेडी मिरजमधल्या प्रतिदेश कार्डिओलॉजिस्ट यांनी तिला एक करोनरी कॅमरल फिस्टुला नावाचं आजारचं निदान करून दिलं होतं आणि तिला इथे कुठे सांगली मिरजेत ट्रीटमेंट होणार नाही, मुंबईला तिला जावं लागेल ह्या ट्रीटमेंटसाठी असं सांगण्यात आले होते. पण समहाव ती माझ्याकडे आली आणि मी तिला सांगितलं की ह्या आजाराला आपण दुर्बीणद्वारेही ठीक करू शकतो. तर तिला आम्ही 2 दिवसापूर्वी ॲडमिट केल्यानंतर एका दिवसामध्येच तिचं दुर्बीणद्वारे, डिव्हाइसद्वारे करोनरी कॅमरल फिस्टुलाचं ओपनिंग बंद केलं आणि तिला कोणतीही इजा न होता ती अतिशय आता सध्या सुखरूप आहे व तिला डिस्चार्ज करण्यात आले आहे. या सर्व प्रोसिजरमध्ये आमच्या पूर्ण टीमचं योगदान याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचं आहे. त्या टीममध्ये adult cardiologist doctor Rahul Madik, cardiac anaesthetist doctor Amey Karanjkar आणि आमचं कॅथलॅब टीमचे सर्व टेक्निशियन स्टाफ आणि पिडियाट्रिक ICUचे डॉक्टर्स या सर्वांचं अतिशय मोलाचं साथ मिळाली. त्यामुळे सर्वच लोकांना माझे असे आव्हान आहे की कोणत्याही लहान मुलांच्या हृदयाच्या आजारासंबंधित कोणालाही मुंबई पुणे जाण्याचं गरज नाही, कारण की मोस्ट ऑफ the treatment आपण इथे सांगली येथील उषःकाल हॉस्पिटलमध्ये इथे करू शकतो. बऱ्याच वेळा तुम्ही बघता की इथून बसमधून एक 10-15 पेशंट मुंबईला पाठवले जातात किंवा कुठल्या तरी इथून पाठवले जातात, पण तसं काही तिकडे जाण्याचं गरज नाही, कारण की तिथे जे काही फॅसिलिटीज अवेलेबल आहे, जे काही टेक्नॉलॉजी, ते सर्व आपल्या सांगली इथे सध्या अवेलेबल आहे.
माझं नाव इरफान बागवान, मी राहणार मिरज. माझ्या मुलगीला मिरजेत भरपूर दवाखान्या लोकांनी मुंबईसाठी जाण्यासाठी सांगितले होते ट्रीटमेंटसाठी. मग भरपूर दवाखान्याचं मुंबई मुंबई सांगताना आमच्या त्यांना कळायचं बंद होतं. आम्ही सांगलीत एकाने ॲड्रेस दिले श्रीकांत माने सरांचा. मग श्रीकांत सरांनी आम्हाला चांगले गाईड करून सांगितले की मुंबई जायला जायला लागत आहे, तुम्ही आमच्याकडं ट्रीटमेंट करा, आम्ही तुम्हाला गॅरंटी तुमच्या मुलाला हे करू शकतो. मग सरांनी उषःकाल हॉस्पिटलमध्ये आमच्या मुलीचं ऑपरेशन क्रिटिकलमध्ये व्यवस्थित पार पाडलं आणि सरांचं म्हणजे कौतुक करणे हेच आहे. म्हणजे मुंबई जायचं बाकीच्या लोकांना सांगायचं आहे की मुंबई जाण्यापेक्षा सांगलीमध्ये आपल्या उषाकल हॉस्पिटलमध्ये मुलाचं ट्रीटमेंट पार पडू शकतोय, मुंबईमध्ये जायचं जाऊ शकत नाही.
कारण आम्ही जेव्हा याची केस ऐकली होती, ही खूप रेअर केस आहे, कारण किंचितच दुर्मिळ अशी केस आहे आणि हा आजार खूप आम्हाला म्हणजे चिंताजनक होता. मग आम्ही मिरजमधल्या लोकल डॉक्टरांना दाखवलं, परंतु त्यांनी डॉक्टरांनी आम्हाला अजून भीती घालून काहींनी आम्हाला उपचारासाठी मुंबई जाण्याचा संदेश दिला. असं आम्ही खूप दवाखान्यामध्ये ह्या पेशंटबद्दल आम्ही चर्चा केली. त्याच्यानंतर आम्हाला या उषःकाल अभिनव इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल कॉलेज संदर्भ सांगितलं आणि त्याच्यानंतर डॉक्टर श्रीकांत माने सरांसंदर्भात सांगितले आम्हाला. मग त्याच्यानंतर आम्ही चर्चा करून ते जेव्हा ऍडमिट केलं, मग त्याच्यानंतर ही एवढी दुर्मिळ केस असून सुद्धा ही डॉक्टरांनी आपल्या टीम सोबत भेटून आणि अतिशय प्रयत्न करून आणि जीवातोड प्रयत्न करून डॉक्टर साहेबांनी हे केस आमची ऑपरेशन होतं त्याला सक्सेसफुली कंप्लीट केला. त्याच्यानंतर आता आमच्या बाळाला खूप म्हणजे चांगलं वाटत आहे आणि आता कोणत्याही प्रकारची आम्हाला भीती नाही. तरी आमच्या सगळ्यांचं सांगण्याचं तात्पर्यच आहे की या हॉस्पिटलद्वारे आम्हाला खूप चांगली ट्रीटमेंट भेटली आणि इथला स्टाफ, इथली स्वच्छता आणि इथला जी हॉस्पिटॅलिटी आहे ते आम्हाला खूप चांगल्या रीतीने इथे भेटली. आम्ही डॉक्टर श्रीकांत माने सरांचा आणि त्यांच्या टीमचा आणि आम्ही आमच्या फॅमिलीद्वारे अभिमान आणि अभिनंदन करतो आणि त्यांचं मनापासून आभार मानतो.